बहुजन विद्यार्थी संघटनेच्या नवीन कार्यकर्त्यांना विविध पदांवर नियुक्ती. बहुजन विद्यार्थी संघटनाचे वतीने ठाणे जिल्ह्यातील तसेच भिवंडी तालुका, भिवंडी शहर, जिल्हा येथील प्रमुख पदाधिकाऱ्यांची संघटनेच्या विविध पदांवरती नियुक्ती करण्यात आले आहे. बहुजन विद्यार्थी संघटना ठाणे जिल्हा अध्यक्ष नितीन तांबे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 4 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता पाटीदार हॉल समोर, दांडेकर शाळेजवळ, गोपालनगर, भिवंडी येथे आयोजित केले. यावेळी सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. संघटनेच्या वतीने ज्योती वाघे, अध्यक्षा, ठाणे जिल्हा महिला आघाडी, ॲडव्होकेट पंकज चौधरी, अध्यक्ष, भिवंडी तालुका ग्रामीण, निशा भोईर, अध्यक्ष, भिवंडी शहर जिल्हा महिला आघाडी, मंगल अहिरे, उपाध्यक्ष, भिवंडी शहर जिल्हा महिला आघाडी, सागर जैन, सचिव, ठाणे जिल्हा, नितेश कुंभार, संघटक, भिवंडी शहर जिल्हा, प्रमोद बैकर, उपाध्यक्ष, रायगड जिल्हा, ॲडव्होकेट श्लेष वाघमारे, प्रसिद्धी प्रमुख, ठाणे जिल्हा यांना नियुक्तीपत्र देऊन पदनियुक्त करण्यात आले. या कार्यक्रमात अनिल वाणी साहेब, अध्यक्ष, बहुजन विद्यार्थी संघटना महाराष्ट्र राज्य, ॲडव्होकेट नितीन तांबे, ठाणे जिल्हा अध्यक्ष, बहुजन विद्यार्थी संघटना, ॲडव्होकेट निखिल, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष, बहुजन विद्यार्थी संघटना, नितेश गायकवाड, भिवंडी शहर जिल्हाध्यक्ष, बहुजन विद्यार्थी संघटना, अजिंक्य गायकवाड, ठाणे जिल्हा सरचिटणीस, बहुजन विद्यार्थी संघटना, सुशील साठे, ठाणे जिल्हा सचिव, बहुजन विद्यार्थी संघटना हे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतात. आंदोलन असो, कुठलेही आंदोलन असो विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये, ते पहिल्या हिरिरीने त्यांचं काम चालूच असतं. त्याच्यामागे आम्ही पण असतो. सगळे आपले भिवंडी शहराची टीम आहे, ठाणे जिल्ह्याची टीम आहे. त्याच्यानंतर साहेब साहेब तिथे गेल्यानंतर तिथे काय होतं माहिती आहे का? तिथे ते प्रशासन हादरतं. तर त्यांचं कसं असं आंदोलन आहे ना, त्यांचं खूप जोरात आंदोलन असतं. एवढंच आहे की आपल्याला कसं आहे, प्रसार माध्यम हे आपल्याला हे करत नाही, म्हणजे आपल्या
गरिबांच्या, वंचितांच्या, दुर्बलांच्या मुलांना त्या प्रवाहामध्ये यावं, मुख्य प्रवाहात यावं, म्हणून शिक्षण is important. आणि म्हणून आम्ही हे जे सगळे आमचे सहकारी आहेत, त्याच्यात आता तुम्ही आम्हाला जॉईन होत आहे. त्याच्यामुळे शहर, भिवंडी शहर, भिवंडी तालुका आणि ठाणे जिल्हा याच्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड प्रमाणात मेहनतीचं काम करणारी कोणती संघटना असेल तर ती बहुजन विद्यार्थी संघटना. आणि कोणताही एज्युकेशन ट्रस्ट असतो, कोणतीही मोठी संस्था असतो, आपण कोणाला घाबरत नाही. मी जास्त न बोलता आपल्याला आजच्या दिवसापासून बहुजन विद्यार्थी संघटनेच्या परिवारात तुम्ही आलात, त्याच्यामुळे आजच्या दिवसापासून या संघटनेचे सदस्य झालात. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. महाराष्ट्रामध्ये राईट टू एज्युकेशन अर्थात शिक्षणाचा अधिकार कायदा या कायद्याचं राज्य सरकारनं अक्षरशः खून केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये राईट टू एज्युकेशनच्या माध्यमातून 25% जागा ह्या खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये आरक्षित ठेवल्या होत्या, परंतु राज्य सरकारने यावर्षी त्याच्यात बदल केला आणि खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या सेल्फ फंडिंग स्कूल होत्या त्या सगळ्यांना रद्द केलेल्या आहेत. त्यामुळे आज जो राईट टू एज्युकेशनमध्ये 25% आरक्षण सुरू आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास 90% जागा ह्या खाली असणार आहेत, 90% जागा रिकाम्या असणार आहेत आणि फक्त 10 टक्क्यावरती यावर्षी RTEच्या जागा भरल्या जातील. ही फार मोठी शोकांतिका, लाजीरवाणी गोष्ट या महाराष्ट्रासाठी आहे की जवळपास 90% जागा ह्या रिकाम्या असणार आहेत. महाराष्ट्र सरकार खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांना त्यांनी त्याच्यातून वगळलेलं असल्यामुळे खऱ्या अर्थानं इथं आर्थिक प्रश्न नव्हता, तर राज्य सरकारची भूमिका ही दायित्वाची असल्याला पाहिजे होती. राज्य सरकार गोरगरिबांच्या पाठीशी उभं असायला पाहिजे होतं. वंचितांच्या सरकारनं खऱ्या अर्थानं RTE कायद्याचा खून केलेला आहे. बहुजन विद्यार्थी संघटना या राज्य सरकारच्या कायद्याचं राज्य सरकारच्या निर्णयाचा निषेध करते आहे, कारण जे काही 25% जाग्यावरती गरीब घटकातील, झोपडपट्टीतील, आदिवासींची, दलितांची विद्यार्थी, ओबीसींचे विद्यार्थी शिकत होते ते आज यापासून वंचित राहिलेले आहेत. एकीकडे शिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात दरी निर्माण झालेली आहे. एका ठिकाणी लाख लाख रुपये फी असणाऱ्या शाळा आहेत, तिथे एक वर्ग शिकतोय, दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या महापालिकेच्या शाळेमध्ये दुसरा वर्ग शिकतोय. या दोन्ही वर्गांमध्ये प्रचंड मोठी तफावत आहे. शिक्षणामध्ये दरी निर्माण झालेली आहे आणि राज्य सरकार हे पाप करत आहे की शिक्षणामध्ये दोन समाजामध्ये हा वाद, दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं पाप हे राज्य सरकार करीत आहे. राज्य सरकारनी खऱ्या अर्थानं दायित्वाची भूमिका घेऊन RTE कायदा 25% आरक्षण सरसकट जसा होता तसाच्या तसा लागू करावा. केंद्र सरकारने केलेली सुधारणा, केंद्र सरकारने आणलेला कायदा राज्य सरकारनं तसंच्या तसं त्याची अंमलबजावणी करावी, अशी बहुजन विद्यार्थी संघटनेच्या वतीनं आज आम्ही राज्य सरकारला सांगत आहोत की RTE कायद्याचं खून करू नका. RTE कायदा आजही वेळ गेलेली नाहीये. राज्य सरकारनं RTE कायद्यामध्ये बदल करून जे काही पूर्वीपासून चालत आलेलं आहे खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये RTE कायदा लागू करावा.